लिव्हर निरोगी ठेवण्यासाठी हे पाच प्रकारचे ज्यूस अवश्य प्या. लिव्हरला सूज, फॅटी लिव्हर यासारख्या कोणत्याच समस्या उद्भवणार नाही. शरीराला निरोगी ठेवण्यासाठी लिव्हर हा एक अत्यावश्यक अवयव आहे, ज्याची कार्ये रक्तातील अमिनो ॲसिडचे नियमन करणे, ग्लुकोजची पातळी संतुलित करणे, ग्लुकोजचे ग्लायकोजेनमध्ये रूपांतर करणे, रक्ताच्या गुठळ्या व्यवस्थापित करणे आणि इतर विषारी पदार्थ काढून टाकणे, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणे, रक्तातील जीवाणू साफ करणे, आर बी सीद्वारे उत्पादित अतिरिक्त बिलरुबिन काढून टाकणे इत्यादी आहेत. साहजिकच लिव्हरमधील कोणत्याही प्रकारचा बिघाड त्याच्या कार्यावर परिणाम करू शकतो. लिव्हर आपल्या शरीरातील एक महत्त्वाचा अवयव आहे. कोणत्याही कारणाने जर याचं आरोग्य बिघडलं तर थेट आपल्या पचनतंत्रावर प्रभाव पडतो. मळमळ होणं, उलटी, डोळे पिवळे होणं, लघवीचा रंग पिवळा होणं अशी लक्षणं या गोष्टीकडे इशारा करतात की लिव्हरमध्ये काही ना काही समस्या आहे. एका शोधानुसार भारतात दर पाचपैकी एक व्यक्ती लिव्हरच्या समस्येने ग्रस्त आहे. लिव्हर संबंधी समस्येबाबत सांगायचं तर फॅटी लिव्हर फारच कॉमन समस्या आहे. यावर उपाय करायचा असेल तर तुम्ही काही भाज्यांचे ज्यूसही पिऊ शकता. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत हे ज्यूस जे प्यायल्याने आपले लिव्हर नक्कीच निरोगी राहण्यास मदत होईल. नंबर एक, संत्री आणि लिंबू ज्यूस. संत्री आणि लिंबू यासारख्या फळांमध्ये citric acid, potassium, vitamin C आणि बायोफ्लेवोनाइड्स असतात, जे यकृत डिटॉक्स करण्यास मदत करतात आणि शरीराला डिटॉक्स करतात. यामुळे शरीरातील ऊर्जेची पातळी वाढते. या फळांचे सेवन केल्याने तसेच यांचा ज्यूस प्यायल्यास यकृताची जळजळ कमी होते, परिणामी यकृत निरोगी राहण्यास मदत होते. नंबर दोन, ब्रोकोली. लिव्हर संबंधी समस्येपासून बचाव करण्यासाठी ब्रोकोलीचा ज्यूस फारच फायदेशीर मानला जातो. The journal of न्यूट्रिशननुसार रोज ब्रोकोलीचा ज्यूस प्यायल्याने लिव्हर डॅमेजही रोखलं जाऊ शकतं, सोबतच फॅटी लिव्हरची समस्या दूर करण्यास मदत मिळते. नंबर तीन, गाजर. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात असतं. हेच कारण आहे की याला लिव्हरसाठी हेल्दी मानलं जातं. फॅटी लिव्हरची समस्या दूर करण्यासाठी याने खूप मदत मिळते. तसेच गाजराने आपल्या शरीरातील विषारी तत्व बाहेर पडतात आणि लिव्हर डॅमेजचा धोकासुद्धा कमी होतो. नंबर चार, बीट. एका रिसर्चनुसार बीटाचा ज्यूस लिव्हर डिटॉक्स करण्यासाठी फायदेशीर असतो. यातील व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स रक्त शुद्ध करण्यास मदत करतात. अशातच याच्या नियमित सेवनाने फॅटी लिव्हरची समस्या कमी होते. नंबर पाच, हिरव्या भाज्यांनी किडनी डिटॉक्स. लौकी म्हणजेच भोपळ्याचा ज्यूस प्यायल्याने किडनी डिटॉक्स होण्यास मदत मिळते. या अँटीऑक्सिडंट तत्व आढळतात जे लिव्हरमधील सूज कमी करण्यास मदत करतात. लौकीशिवाय पालकसहित इतरही हिरव्या पालेभाज्यांचे ज्यूस लिव्हरचं आरोग्य चांगलं ठेवण्यास मदत करतात. तर मंडळी, हे होते पाच प्रकारचे आरोग्यदायी ज्यूस जे तुम्ही नियमित प्यायलात तर तुमचे लिव्हर निरोगी राहण्यास मदत होईल. तर मग नक्कीच या ज्यूसचं सेवन करा आणि आपले लिव्हर निरोगी ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची, आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.